हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे वीज वितरणाच्या भोंगळ कारभारामुळे दोन मजुरांचा मृत्यू चांदवड तालुक्याच्या विटावे गावातील धक्कादायक घटना चांदवड तालुक्यातील विटावे गावात वितरणाकडून लाईन ओढण्याचं काम चालू असताना एस टी बाय एल टी लाईनच्या खाली काम करताना शॉक लागून दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना ट्रॅक्टरच्या सहाय्यानं सिमेंट पोल उभे करण्याचं चाल ला काम चालू असताना वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे राहणार यांनी फोनद्वारे कळवले की एस टी लाईन बंद न करता लाईन बंद आहे असं कळवले ट्रॅक्टर चालकाला अंदाज न आल्यानं तो पोल ओला असल्यामुळे लाईनला धक्का लावून त्याचा शॉकखाली काम करणाऱ्या केवल सिंग उर्फ केवल्या सोन्या पाडवी वय वर्ष सत्तावीस राहणार देवमोगरा नगर तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार सुनील कुमार वळवी वय बावीस वर्ष राहणार आशिष नगर तालुका शहादा जिल्हा नंदुरबार या मजुरांना शॉक लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला यामध्ये चांदवड पोलीस स्टेशन मध्ये आरोपी आरो कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार राहणार रायपूर शिवार बारबाई बस्ती तालुका चांदवड वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे राहणार चांदवड ट्रॅक्टर चालक भाऊराव रमन खुर्सने राहणार रायपूर तालुका चांदवड यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा क्रमांक तीनशे दोन दोन हजार चोवीस एकशे पाच तीन पाच गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत वृत्त संकलन विभागासह मयुरी गौल हिंदवी स्वराज्य न्यूज चांदवड सकाळी दहा पन्नास वाजता विटावे गावामध्ये दे, लॉस रिडक्शनचं काम चालू असताना दोन लेबरांचं ॲक्सिडेंट झालेलं आहे सदर काम हे चुकीचं झालेलं आहे सदर कामात थोडंसं निष्काळजीपणा दिसतो आहे सदर कामासाठी ट्रान्सफॉर्मर बंद केलेला होता परंतु मेन लाईन बंद करायची राहून गेलेली होती आणि सदर काम करताना एजन्सीने घाई गडबडीत आणि लाईन स्टाफने पण घाई गडबडीत मेन परमिट पर पा घ्यायला पाहिजे परमिट घेतलेलं दिसत नाही आहे प्राथमिक अंदाजावरनं त्याचा डिटेल तपास ता चालू आहे डिटेल तपास ता चालू झालं पूर्ण झाल्यावर त्याच्यात कळेल काय काय कोणकोण दोषी परंतु सदर घटना ही किती झालेली आहे सर एम एस एवर्फे जे जे मेन झाले व्यक्ती यांना काही आर्थिक मदत मिळेल हा त्याच्यात आर्थिक नुकसान भेटायला सर अशी माहिती मोठा कार्यक्रम येईल सात दिवसात एक बंद ठेवले जसा अर्ज मी केलेला होता कार्यक्रम असा बंद ठेवणे बंद ठेवू नये म्हणून तर जर जर लाईन बंद केली असतील तर अपघात झाला नसता त्याच्यात एल टी लाईन एस टी लाईनचं अंतर कमी झालेलं असल्यामुळे ते अपघात झाला नाही करणार नाही परंतु त्याच्यात दोषीवरती कारवाई <श्चांगी>